आज आपण मकर संक्रांत स्पेशल ही अशी छान टम्म फुगलेली त्याचबरोबर खुसखुशीत अशी गुळपोळीची रेसिपी बघतोय. या प्रकारे जर तुम्ही गुळपोळी बनवली तर कधीही चिवट न होता अगदी छान खुसखुशीत होईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. गुळपोळीचं सारण बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी तीळ घेतलेली आहे, पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन ते तीन चमचे बेसनपीठ किंवा पाव वाटी बेसनपीठ आणि दीड वाटी गूळ घेतला आहे. त्याचबरोबर एक जायफळ आणि तीन ते चार वेलदोडे घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण इथे कणिक भिजवून घेऊया. कणिक भिजवण्यासाठी इथे मी दोन कप कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये दीड चमचा बेसनपीठ घालूया. बेसनपीठ घातल्यामुळे पोळी छान खुसखुशीत होते. थोडंसं मीठ घालूया. पोळी छान खुसखुशीत होण्यासाठी आपण यामध्ये कडक तेलाचं मोहन घालूया. दोन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते यावर घालून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता चपात्या बनवण्यासाठी आपण ज्या प्रकारे कणिक मळतो त्या प्रकारे आपल्याला मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. खूप जास्त सैल नाही आहे किंवा खूप घट्टसुद्धा नाही आहे. ही झाकून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी अशीच ठेवायची आहे. तोपर्यंत आपण सर्व साहित्य भाजून घेऊया. इथे सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेऊया. भाजून झालेले तीळ आपण थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा भाजून झाल्यानंतर आपल्याला ते थंड करायला ठेवायचे आहेत. त्यानंतर इथे आपण घेतलेलं बेसनपीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला बेसनपीठ भाजून घ्यायचं आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेऊया. बेसनपिठाचा रंग बघू शकता तुम्ही, चेंज झालेला आहे. बेसनपीठ आपण काढून घेऊया. त्यानंतर थंड झालेले शेंगदाणे आणि तीळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे बारीक करायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला गूळसुद्धा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर वेलदोडासुद्धा आपल्याला यामध्येच बारीक करायचं आहे. भाजून घेतलेलं बेसन यामध्ये घालूया आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. जायफळमुळे याला छान टेस्ट येते. हे आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान याचा गोळा होईल एवढं बारीक आपल्याला हे करायचं आहे. आणि इथे आपली कणिकसुद्धा छान मुरलेली आहे. ह्यातील एक छोटा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. मोदकसाठी ज्याप्रमाणे आपण गोल पारी करतो त्याचप्रमाणे आपल्याला असे वाटीसारखी पारी करायची आहे. यामध्ये आपण तयार केलेलं सारण भरून घेऊया. तुम्ही अशा प्रकारे गोळा करून त्याचा तो भरू शकतात किंवा किंवा चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं सारणसुद्धा भरू शकतात. सारण भरून आपल्याला पूर्ण गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता आपण पोळी लाटून घेऊया. पोळी खूप छान पातळसर होते, फुटतसुद्धा नाही. तुम्ही बघू शकतात पोळी कुठेही फुटलेली नाहीये.
त्यानंतर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तूप घालूया आणि त्यावर तयार केलेली पोळी आपण घालून घेऊया. त्याचबरोबर वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तूप घालून घेऊया. पोळी खालच्या बाजूने झाल्यानंतर पलटवून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला पोळी शेकायची आहे. तुम्ही बघू शकता पोळी छान फुगलेली आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही मस्त सारण भरून पोळ्या केल्या तर त्या छान फुगतात. त्याचबरोबर सारणसुद्धा काठापर्यंत पसरलं जातं. सर्व पोळ्या अशाच प्रकारे मस्त फुगलेल्या आहेत. एकही पोळी फुटलेली नाही आहे आणि छान मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.